आगामी निवडणुका स्वबळावर लढवणार जिल्हाध्यक्ष उमेश पाटील. मांडवे इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची आढावा बैठक संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर जिल्ह्याचे नूतन जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मांडवे, तालुका माळशिरस या ठिकाणी पुणे जिल्हा निरीक्षक सुरेश आबा पालवे यांच्या पालवे कॉम्प्लेक्स या ठिकाणी आढावा बैठक संपन्न झाली. यामध्ये नूतन जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी यांना संघटन बांधणी संदर्भात मोलाचं मार्गदर्शन केले व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचा केक कापून या ठिकाणी तटकरे साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आपण या ठिकाणी राष्ट्रवादीची आढावा बैठक घेतली, काय सांगाल या बैठकीमध्ये काय काय तुमचे नियोजन होतं?
माळशिरस तालुका हा राष्ट्रवादीचा अनेक वर्षापासूनचा बालेकिल्ला असलेला हा तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारा, पवार कुटुंबावर प्रेम करणारा, घराघरामध्ये मतदार आहे, कार्यकर्ता आहे, शेतकरी, महिला या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणाऱ्या आहेत. अचानक पिढ्यानपिढ्या आदरणीय पवार साहेबांवर, आदरणीय अजितदादांवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्याला दिशा बदलायला लावली तर मूळ ज्यांच्यामध्ये पुरोगामी विचार आहे, अजितदादांच्या बद्दल प्रेम आहे, असे जे मतदार कार्यकर्ते आहेत त्यांना त्या ठिकाणी एक भक्कम आधार देणं आणि पक्षाची संघटना बळकट करण्याच्या करता कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करणं याच्याकरताची आजची बैठक आहे. सुरेश आबा पालवे आमचे सहकारी पुणे जिल्ह्याला त्या निरीक्षक आहेत. आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये पक्ष संघटनेचं नेतृत्व तेच करत आहेत. आमचे तालुका अध्यक्ष, या ठिकाणचे युवक अध्यक्ष, या ठिकाणचे आमच्या महिला अध्यक्ष, आमची सर्व जिल्ह्याची कार्यकारिणी आणि इथली तालुक्याची कार्यकारिणी आज या बैठकीला उपस्थित होती. माळशिरस तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अस्तित्वच नाही असे काही जण म्हणत होते. आजच्या या बैठकीला कमीत कमी हजार दीड हजार कार्यकर्ते आणि पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. कुठल्याही पूर्वनियोजन नसताना एक दिवसाच्या निरोपावर आदरणीय अजितदादांवर प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते आज या बैठकीला उपस्थित राहिले. त्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांना त्यांची दखल इतरांना सर्वांना घ्यावी लागणार आहे. आम्हाला त्या ठिकाणी कुणाला कुणीतरी सोबत घ्यावं असं मी म्हणणार नाही. आम्ही आमच्या ताकदीवर या ठिकाणची नगरपालिका, या ठिकाणच्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका लढवू शकतो आणि जिंकूनही आणू शकतो. अजितदादांवर आणि घड्याळावर प्रेम करणारा घराघरातला मतदार आहे, त्याला त्या ठिकाणी भक्कम आधार जो पक्षाच्या वतीनं देणं आवश्यक आहे तो आम्ही देण्याचा प्रयत्न करू. या तालुक्यातले जे काही प्रश्न आहेत, या भागातले जे प्रश्न आहेत, या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही पक्ष नेतृत्वापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे या तालुक्याला येणारा प्रत्येक रुपया ना रुपया शेवटी अर्थमंत्री दादांकडे असल्यामुळं आणि तिजोरीच्या चाव्या दादांकडे असल्यामुळं त्या दादांच्याच माध्यमातून त्या इथं येणार आहेत. आणि आमचे सुरेश आबा पालवे पुणेचे जिल्ह्याचे म्हणजे दादांच्या जिल्ह्याचे निरीक्षक आहेत, त्यामुळे मी दादांच्या विचाराचा जिल्ह्याचा अध्यक्ष, आबा तिथं जिल्ह्याचे पुण्याचे निरीक्षक, अशा समन्वयातून मोठ्या प्रमाणावर एक विकासाच्या संदर्भातला निधी या तालुक्याकरता आणण्याचा प्रयत्न देखील आम्ही सगळेजण मिळून करणार आहोत. याशिवाय अनेक लोकांची जी व्यक्तिगत स्वरूपाची कामं असतात, रस्त्याचे प्रश्न असतात, अनेक जणांचे पोलीस स्टेशनच्या अडचणी असतात, तहसील कार्यालयातल्या अडचणी असतात, मोजणीच्या संदर्भातल्या अडचणी असतात, आरोग्याच्या संदर्भातल्या अडचणी असतात, अनेकांचे इश्यूज मेडिकलच्या संदर्भातले असतात. असे प्रश्न कार्यकर्त्यांच्या, आमच्या युवक संघटनेच्या, विद्यार्थी संघटनेच्या, युवती संघटनेच्या, महिला संघटनेच्या माध्यमातून सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. उद्याच्याला आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेबांचा वाढदिवस आहे दहा तारखेला. बावीस तारखेला प्रदेश आमचे उपमुख्यमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे. या दोघांच्या वाढदिवसानं वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात म्हणजे अकरा तालुक्यांमध्ये अकरा नोकरी महोत्सव घेणार आहोत. त्याला आम्ही राष्ट्रवादी नोकरी महोत्सव अशा पद्धतीचं आम्ही त्याला नाव देत आहोत, ज्या माध्यमातून कमीत कमी अकरा हजार तरुणांना या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि हे मेळावे जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यामध्ये आम्ही त्या त्या पद्धतीनं त्या संबंधित कंपन्यांच्या तारखा जशा उपलब्ध होतील त्या पद्धतीनं आम्ही त्याचं आयोजन करणार आहोत. तसा भव्य दिव्य मेळावा या माळशिरस तालुक्याकरता सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजित करू. आपले ज्या तालुक्यातले जे बेरोजगार तरुण, दहावी बारावी पास झालेले, नापास झालेले, I T I diploma झालेले, ग्रॅज्युएट झाले, अशा सगळ्यांकरताच्या नोकऱ्या त्या रोजगार मेळाव्यामध्ये उपलब्ध असणार आहेत. नवी मुंबईच्या एअरपोर्ट करता साडेसात हजार तरुणांची त्या ठिकाणी आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणचं काम ज्यांना मिळालेलं आहे त्या मनुष्यबळ पुरवठ्याचं, त्यांनी देखील मला सांगितलेलं आहे की जितकी म्हणून तुम्ही मुलांची नावं द्याल, दहावी बारावीवाले किंवा I T I डिप्लोमावाल्यांची, तेवढ्या सगळ्यांना आम्ही नोकरी देऊ असं म्हटलेलं आहे. त्यामुळे ज्यांची बाहेर पडायची घरातून इच्छा आहे, ज्यांना रोजगार नाही आहे, रोजगार पाहिजे आहे, रोजगार तुम्हाला घरात बसून मिळणार नाही, तुम्हाला बाहेर पडावं लागेल. पुण्याला, मुंबईला, कोल्हापूरला, साताऱ्याला, सांगलीला, कदाचित राज्याच्या बाहेर सुद्धा तुम्हाला जावं लागेल, गोव्याला, पणजीला, असं कुठेही जावं लागू शकतं. तर ज्यांचं बाहेर पडून काम करण्याची इच्छा आहे अशांना जिथं स्थानिक नोकऱ्या असतील तिथं स्थानिक मिळतील, जिथं जिथं उपलब्ध असतील तिथं मिळतील. परंतु शिकलेल्या आणि न शिकलेल्या दोघांच्याकडं दोघांच्या करता माझ्याकडे नोकऱ्या उपलब्ध आहेत, एवढं फक्त आश्वासन आपल्याला देतो. आणि माळशिरस तालुक्याला आपण बेरोजगार मुक्त, अख्ख्या सोलापूर जिल्ह्याला बेरोजगार मुक्त करण्याच्या करता म्हणून तटकरे साहेबांनी अजितदादाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे मेळावे होणार आहेत, रोजगार मेळावे होणार आहेत, त्यातून आपण हा प्रयत्न करू असं आपल्याला सांगतो. अतिशय चांगली बैठक या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल मी
रोजगार मेळ्याचं आयोजन माळशिरस तालुक्यातून होणार.
त्यांची इच्छा आहे माळशिरस तालुक्यातून सुरुवात करावी, तर तसं आपण करू. परंतु मी सर्वात या ठिकाणी आमच्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत, या ठिकाणी युती सेल आहे, लीगल सेल आहे, त्याचबरोबर आमचा कामगार सेल आहे, ह्या सगळ्या सेलचे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष, त्याचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि माळशिरसमधले गावागावातून अनेक राष्ट्रवादीवर, अजितदादांवर प्रेम करणारे, सुरेश आबावर प्रेम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. जय.